गणित दिलेलं आहे, गावाची लोकसंख्या 24,000 आहे, ती दरवर्षी 5% वाढते, तर 3 वर्षानंतर किती होईल असा प्रश्न आहे. बघा, तुम्हाला जे गणित माहिती आहे, म्हणजे जे ट्रिक्स माहिती आहेत काही विद्यार्थ्यांना की 24,000 गुणीला आता 5% वाढते म्हटल्यावर 105 भागीला 100 गुणीला 105 भागीला 100 गुणीला 105 भागीला 100 अशा प्रकारचं आहे. ते पण बरोबर आहे, पण तुम्ही कॅल्क्युलेशन वाढवता का, म्हणजे प्रत्येक ठिकाणी तुम्हाला फॉर्म्युले लक्षात ठेवावं लागतात, चक्रवाढ व्याजासाठी वेगळं, ह्याच्यासाठी वेगळं. तर आपण फॉर्म्युला लक्षात न ठेवता कन्सेप्ट समजून घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्ही आयुष्यात कधीही विसरणार नाही. अशा प्रकारच्या गोष्टी आपण इथे शिकणार आहोत. तर बघा, 5% वाढ होते, 5% वाढ होते, वाढ लिहिलेलं आहे. आता ह्याचा अर्थ काय होतो, पर्सेंट, ज्याला आपण इंग्लिशमध्ये पर्सेंट म्हणतो, मराठीमध्ये प्रति 100 होईल किंवा शेकडा होईल. तर 5 भागीला 100 म्हणजे 100 जर मूळ संख्या असेल तर 5ची वाढ होते. पण आपण काय करूया, त्याला अजून शॉर्ट फॉर्ममध्ये करूया, कारण की भाग जातोय. 5 1 5, 5 5 सॉरी 5 2 10 आणि 1 म्हणजेच काय 1/20. म्हणजे तुम्ही म्हणाल की आजची मूळ लोकसंख्या किंवा आजची लोकसंख्या किती आहे, 20 आहे, तर त्यामध्ये 5% वाढ होते. हे झालं वाढ. म्हणजेच काय मी म्हणू शकतो, आजची लोकसंख्या आणि 3 वर्षानंतर म्हटलंय, किती वर्षानंतर, एक्स वर्षानंतर लिहितो मी, वर्षानंतर, आता जेवढं असेल तेवढं एक्स वर्षानंतर लोकसंख्या. ठीक आहे, आजची लोकसंख्या किती आहे तुम्हाला कळालं की 20 आहे, 20 आहे. त्यामध्ये वाढ कितीची होते, 5% म्हणजे 20वरती 1ची वाढ होते, म्हणजे किती होईल, 21. हे झालं पहिल्या वर्षासाठी. दुसऱ्या वर्षी पण काय होणार, 5% वाढ होणार, म्हणजे 20 असेल तर कितीने वाढणार, 1ने वाढणार. परत तिसऱ्या वर्षी काय होणार की 20 लोकसंख्या आहे, त्यामध्ये 5% वाढ होणार, म्हणजे 1ने वाढ होणार. किती झालं, 21 झालं. मग ह्या तिघांचा गुणाकार केला तर तुम्हाला काय भेटेल, आजची लोकसंख्या भेटेल, म्हणजे 20 गुणीला 20 गुणीला 20. आता हे थोडं जास्त कॉम्प्लिकेटेड आहे, पण कॅल्क्युलेशन तुम्हाला त्या पहिल्या मेथडमध्ये पण करणं होतं आणि ह्यामध्ये पण करणं आहे. पण आता फ्रॅक्शन झालेले आहे, म्हणजे इथे तुम्ही डायरेक्ट म्हणू शकता 2 गुणीला 2 गुणीला 2 म्हणजेच किती, बे दोन्ही 4 आणि 2 8, 8 1 0 2 0 आणि 3 0, 1 0 2 0 3 0. आता यांचं जशाल तसं आहे तसंच ठेवूया सध्या तरी. बघा, तुम्हाला कळालं की आजची लोकसंख्या किती आहे, 3 वर्षानंतरची काढायची तर ती आजची लोकसंख्या भेटली तुम्हाला एवढी, आणि 3 वर्षानंतर केवढी भेटणार आहे, एवढी. पण गणित काय म्हणतंय की 8,000 नसून किती दिलेली आहे, 24,000 दिलेली आहे. म्हणजे तुम्ही म्हणू शकता, तर तुम्हाला काय काढायचं आहे 3 वर्षानंतरची. आता ही 8,000 म्हणजे 20 गुणीला 20 गुणीला 20, तर तुम्हाला 21 गुणीला 21 गुणीला 21च विचारलेलं आहे. 21 गुणीला 21 गुणीला 21 बरोबर किती, यांचं काय करायचं आहे, तिरकस गुणाकार करायचा आहे. या मेथड तुम्हाला सध्या किचकट वाटू शकता, पण ज्यावेळेस तुम्ही याला सॉल्व करायला सुरुवात कराल त्यानंतर मी नक्की गॅरंटी देतो की तुम्ही आयुष्यभर अशा ट्रिक्स कधीच विसरणार नाही. तर 24 हजार. आता तिरकस गुणाकार करायचा आहे, गुणीला 21 गुणीला 21 गुणीला 21 भागीला किती? 8000. 8000 बरोबर किती येणार? हा एक्स तिकडे गेला पाठवला, 1 2 3 1 2 3, 8 1 8, 8 3 24. आता जर तुम्ही पाहिलं एकक स्थानच्या अंकावरनं सॉल्व करूया, 3 1 1 3, 3 1 3, 3 1 3, म्हणजे ह्या तिघांनी जर एकमेकांना गुणवलं तर काय येणार आहे? 1 गुणीला 1 गुणीला 1 म्हणजे एकच येणार. 1 गुणीला आपण एकक स्थानचा अंक घेऊ, 1 गुणीला 1 गुणीला 1, हा एकक स्थानचा अंक म्हणजे सगळ्यात शेवटचा. इथे एक आहे, इथे एक आहे, इथे एक आहे, तर हा एक, हा एक, हा एक गुणीला 3, तर 3 1 3, परत या सगळ्यांचा गुणाकार केला तर एकक स्थानी काय येणार आहे तुमचं? 3च येणार आहे. तर तुम्ही काय करू शकता इथे डायरेक्ट ज्याच्या ऑप्शनमध्ये काय आहे 3 आहे, म्हणजे ऑप्शन जर तुम्ही बघितला तर ऑप्शन तुमचा एकच आहे ज्याच्या ऑप्शनमध्ये 3 आहे. डोळे झाकून हे उत्तर मारू शकता की 27,783 उत्तर आहे. तरीसुद्धा जर तुम्हाला वाटलं खाज खुजली कोणामध्ये असेल तर कॅल्क्युलेशन करा. 21 गुणिले 21 किती येतात? 441, 441. आणि हा 3 गुणिला म्हणजे आता ह्याचा वर्ग तुम्हाला माहिती आहे की 441 आहे, 3 गुणिला 21 किती होतात? 63. आपण काय करूया गुणाकार, 3 1 3, 3 चौक 12, हातचा एक, 3 चौक 12 आणि 1 13, प्लस 6 1 6, सैन चौक 24, हातचे आले 2, सैन चौक 24 आणि 2 26, किती झाले? 3 8 7 7 आणि 2, 27,783. ऑप्शन क्रमांक 3 याचं उत्तर आहे. तुम्ही ह्याही मेथडने केलं 24,000 गुणिला 105 भागीला 100 गुणिला 105 तरीही उत्तर सेमच येणार आहे. कसंही करा. ह्याने काय होईल बघा, तुम्ही जे चक्रवाढ व्याज आहे, बाकीच्या 2-4 गोष्टी आहेत ह्या एवढ्या सोप्या पद्धतीने सोडवतील आणि प्रत्येक वेळेस तुम्हाला फॉर्म्युला लक्षात ठेवायची गरज नाही पडणार आहे. जर तुमचे काही डाऊट्स असतील तर तुम्ही मला डायरेक्ट पाठवू शकता. टेलिग्राम ग्रुप आहे आपला, टेलिग्राम ग्रुपवरती जॉईन होऊ शकता तुम्ही. टेलिग्राम ग्रुप आहे @ganitachganit1, हा टेलिग्राम ग्रुप आहे. ह्याच्यावरती तुम्ही काय करायचं आहे, जॉईन करा. जर कोणाला फुल चॅप्टर वाईज व्हिडिओ हवे असतील तर त्याची आपल्याकडे मेंबरशिप अवेलेबल आहे. तर तुम्ही काय करायचं आहे, फुल चॅप्टर वाईज व्हिडिओसाठी फक्त 59 रुपयामध्ये हे चॅप्टर वाईज व्हिडिओज मिळतील तुम्हाला. फक्त 59 रुपयामध्ये काय करायचं आहे, यूट्यूबला जॉईन बटनावरती क्लिक करायचं आहे, यूट्यूबला जॉईन करायचं आहे. त्यासोबत तुम्हाला काय एक फ्री गोष्ट आहे जी म्हणजे टेलिग्राम ग्रुपवरती जॉईन केलात, तुम्ही डाऊट्स पाठवले तर तुम्हाला व्हिडिओजद्वारे काय मिळेल, सोल्युशन अवेलेबल करून दिले जातील. ठीक आहे, धन्यवाद.